तो दहावी अचा वर्ग होता बरं का. हा वर्ग म्हणजे हे जे बोर्ड आहे ना, हा एक मी इथं या शाळेत शिकलो. हा, पाचवी ते 12वीपर्यंत होतो.
थोडंसं बरं वाटतं पण आपल्या स्वतः शाळेत आल्यावर.
हा, सगळ्यात टॉपचा वर्ग राहायचा दहावीचा, दहावी अ, समोरचा दहावी ब, वरती दहावी क.
येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित, येवला तालुका येवला जिल्हा NASHIK या संस्थेच्या सन 2023 ते 28 या कालावधीच्या निवडणूक प्रक्रियेसाठी आज दिनांक 17/12/2023 रोजी मतदान प्रक्रिया सकाळी 8 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत सुरू राहणार असून संघाच्या 15 जागांपैकी 11 जागा या बिनविरोध निवडून आलेल्या असून व्यक्तिगत गटामधील 4 जागेंसाठी सदरची निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर व्यक्तिगत गटामध्ये 2962 इतके मतदार असून मतदान सकाळी 8 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत सुरू राहणार असून मतमोजणीची प्रक्रिया दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 18/12/2023 रोजी सकाळी 8पासून तर मतमोजणीची प्रक्रिया संपून निकाल घोषित होईपर्यंत तालुका क्रीडा संकुल येथे होणार आहे.